शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व दापोली विधानसभेचे आमदार योगेश कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नऊ फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये विविध सरकारी योजनांचा सर्व जनतेला लाभ मिळावा या उद्देशाने महसूल पंधरवडा कार्यक्रमाचं वाकवली मंडळ प्रक्षेत्रातील जिल्हा परिषद शाळा गावतळे येथे आज सुरुवात झाली आहे. यावेळेस महसूल विभागामार्फत जनतेला जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, नॉन क्रिमिलियर दाखले, संजय गांधी, इंदिरा गांधी योजनेची माहिती व अर्ज स्वीकारणे, रेशन कार्डवरील नाव कमी करणे व अर्ज दाखल करणे तसंच नवीन रेशन कार्ड अर्ज स्वीकारणे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, ॲग्रीस्टॅक योजना, फळबाग लागवड, कृषी यांत्रिकी योजना, महाडीबीटी, गोपीनाथ मुंडे अपघात विमा, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड माहिती, जलकुंड, प्रधानमंत्री सुरक्षा अन्न प्रक्रिया योजना, आत्मा अंतर्गत पीक प्रात्यक्षिक, हवामान आधारित पीक विमा योजना अशा विविध योजनांची माहिती व दाखले मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळेस तालुका संघटक प्रकाश कालेकर, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य निलेश शेठ, युवा सेनेचे तालुका अधिकारी सुमित जाधव, शिवसेनेचे उपविभागीय प्रमुख उत्तम पवार, युवा सेनेचे उपअधिकारी विनय पवार तसंच महाराष्ट्र राज्य विद्युत वीज वितरण कंपनी प्रतिनिधी, आशा सेविका, महसूल सहाय्यक, तहसील कार्यालयातील कर्मचारी, सेतू कार्यालय दापोली येथील कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.